गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. विद्यारण्य स्वामींची गायत्री उपासना. दसरा हा सण आपट्याची पाने एकमेकांना देऊन का साजरा केला जातो याविषयी विद्यारण्य स्वामींची गोष्ट आहे. आपण जसे भक्तीने स्थिर होत जातो तसतसा ईश्वराचा अनुभव येतो. ईश्वर हा आपण उपासनेला सुरुवात केलेल्या दिवसापासून आपल्या भेटीला निघालेला असतो. विद्यारण्य स्वामी नावाचे एक थोर पुरुष होते. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांनी संन्यास ग्रहण करण्याचे ठरवले. त्यांना अशी उपरती झाली की संन्यास ग्रहण करण्यापूर्वी गायत्रीचे दर्शन करून मग संन्यास घ्यावा. अखंड बारा वर्षे त्यांनी गायत्रीची उपासना केली. त्यानंतरही गायत्री दर्शन देत नाही म्हणून ते संन्यास ग्रहण करण्यासाठी निघाले. पाठीमागून गायत्रीने त्यांना हाका मारल्या, अरे विद्यारण्या, अरे विद्यारण्या. त्यांनी विचारले, कोण आहे? तेव्हा गायत्रीने सांगितले, मी गायत्री आहे. तेव्हा विद्यारण्य स्वामी म्हणाले, मला आता तुझे दर्शन नकोय. तुझी भेट घेण्यासाठी आज बारा वर्षे उपासना करीत आहे. तुला भेट देता आली नाही. गायत्रीने सांगितले, तू रागवू नकोस, फक्त मागे वळून पहा. विद्यारण्य स्वामींनी मागे वळून पाहिले तेव्हा त्यांना अतिचमत्कारिक दृश्य दिसले. मोठमोठी अरण्य, मोठमोठे पर्वत, समुद्र, मोठमोठी श्वापदं दिसायला लागली. त्यांना वाटलं की आपण हे काय पाहतोय. गायत्रीने त्यांना सांगितले की ज्या दिवशी तू उपासनेला सुरुवात केलीस त्याच दिवसापासून मी तुला दर्शन द्यायला निघाले आहे. हे सर्व ओलांडता ओलांडता तुझ्यापर्यंत येण्यास मला इतका वेळ लागला. हा दोष कोणाचा? विद्यारण्य स्वामी ज्ञानी पुरुष होते. ते म्हणाले, दोष माझाच आहे. पूर्वीची जी माझे कर्मे आहेत, सुक सुकृत्ये दुष्कृत्ये आहेत, ती नाहीशी झाल्याशिवाय तुझ्या दर्शनाची अपेक्षा करणे चूक आहे. विद्यारण्य स्वामींनी क्षमा मागितली व सांगितले की तू किती श्रेष्ठ आहेत याची कल्पना मला आली नाही. आज दसऱ्याचा दिवस आहे. तुझा हा जो साक्षात्कार मला झालेला आहे त्याबद्दल येथे सोन्या मोत्याचा पाऊस पडू दे. तेव्हा अक्षरशः तेथे सोन्या मोत्याचा पाऊस पडला. त्यावेळेस त्या लोकांनी जे सोने गोळा केले त्यात ती आपट्याची पाने आली होती. तेव्हापासून त्या आपट्याच्या पानाला सोने म्हणण्याची पद्धत आहे. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. आजची ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.